donald trump यांनी 47वे अध्यक्ष म्हणून शपथ घेतल्या घेतल्या जे काही निर्णय घेतलेत अमेरिकेतल्या नागरिकत्वाविषयी, इतरही बरेचसे, त्याचे परिणाम, त्याचे भीषण परिणाम केवळ अमेरिका मेक्सिको या बॉर्डरवरच नव्हे किंवा अमेरिकेत येणाऱ्या दक्षिण अमेरिकेतील लोंढ्यावरच नव्हे, तर एकेकाळी हावडी काही वर्षांच्या पूर्वी, एकेकाळी कशाला काही वर्षांच्या पूर्वी हावडी मोदी म्हणून नाचणाऱ्या भारतीयांच्या, मी तर असं म्हणतो की प्रत्येक भारतीयांच्या मनात सुद्धा एक प्रकारे धडकी भरवणारे असे अनेक निर्णय donald trump यांनी घोषित केलेले आहेत. आपण जरा याचा विचार करूया. donald trump हे अमेरिकेच्या आतापर्यंत 47 अध्यक्ष झालेले आहेत. यांच्या इतिहासात केवळ हे दुसरे अध्यक्ष असे आहेत की जे 4 वर्षांच्या गॅप नंतर दुसऱ्यांदा अध्यक्ष झालेले आहेत. याच्या आधी 18व्या शतकात एक होते आणि आता 21व्या शतकात donald trump. आपल्याला माहिती आहे की मध्ये जो बायडेन होते आणि त्यांच्यानंतर पुन्हा donald trump आलेले आहेत. माझ्या दृष्टीने donald trump यांचं हे विधान अमेरिका फर्स्ट हे एक प्रकारे सन्स ऑफ सॉइल याच्या पलीकडे काहीही नाही. आता अमेरिकेतले अमेरिकन तरी फर्स्ट आहेत का? तर मूळ अमेरिकन तर तसं पाहिलं तर रेड इंडियन म्हटले पाहिजेत. आताची जी आपल्याला अमेरिका दिसत आहे ती मायग्रेशन फ्रॉम युरोप, आफ्रिका, अगदी भारतातले 54 लाख लोक आणि माझ्या हातातल्या आत्ता रफ एस्टिमेटनुसार त्यातले सुमारे 7 लाख लोकांच्या हातात, इंडियन्स त्यांच्या हातात अमेरिकन वास्तव्याचे योग्य डॉक्युमेंट्स नाहीत म्हणून त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. हे जे वाक्य आता सांगतो याला फार महत्व आहे. मग अमेरिका फर्स्ट जेव्हा सहजगत्या donald trump म्हणतात तेव्हा माझ्यासारख्याच्या एका मनात प्रश्न येतो, who are the real Americans? मग जर का इतिहासाची पानं उलगडली, 1776च्या आधीच्या इतिहासात जर का डोकावलं तर रेड इंडियन्सना कशा प्रकारे मारलेलं आहे, कशा प्रकारे त्यांची छळवणूक केलेली आहे, हत्ती उंट यांची देवाणघेवाण साध्या अगदी लाकडी मण्यांच्या बदल्यात केलेली आहे, हे अनेक इतिहासात दाखले दिसू शकतात. एनिवे, आपण इतिहासात डोकावू नये, आपण सध्याच्या काळात यावं. सध्याच्या काळात मॉडर्न युगात, त्याच्यातनं अक्षरशः टेक्नॉलॉजीच्या युगात, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात अशा प्रकारे अमेरिका फर्स्ट, युरोप फर्स्ट अशा प्रकारचं कुठलंही एक प्रकारे भूमिपुत्र हा नारा देणारं विधान माझ्या दृष्टीने योग्य नाही. वास्तविक पाहता अगदी ते राज्यातलं राजकारण असू दे, देशातलं राजकारण असू दे किंवा इंटरनॅशनल लेव्हलचं असू दे, कुठल्याही प्रकारच्या सन्स ऑफ सॉइल थिअरीला मी नेहमी विरोध करत आलेलो आहे. मला आठवतं महाविद्यालयीन जीवनात असताना आसामचं आंदोलन तेव्हा फार जोरात होतं. पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा एवढंच लक्षात आलं की आसामचं आंदोलन हे बेसिकली त्यांच्यामध्ये आले, त्यांच्या राज्यात आलेल्या बंगाली लोकांच्या बद्दल आहे. माझा तेव्हाही प्रश्न वादविवादात एकदा हाच विचारलेला होता, मग अशाच प्रकारचा प्रश्न मुंबईत विचारला जाऊ शकतो, अशाच प्रकारचा प्रश्न अगदी लंडनमध्ये भारतीयांना उद्देशून, न्यूयॉर्कमध्ये भारतीयांना उद्देशून अमेरिकन करू शकतात. एकूणच सन्स ऑफ सॉइल थिअरी ही अयोग्य आहे असं माझं मत आहे. पण त्याचबरोबर जेव्हा मी 54 लाख भारतीय सुमारे अमेरिकेत आहेत अशी जेव्हा रफ फिगर देतो, पण त्याचबरोबर मी हेही सांगतो की माझ्याकडे असलेल्या डॉक्युमेंटच्या नुसार असं दिसतंय गुगलवर वगैरे जे अवेलेबल आहे त्यातल्या किमान 7 लाख लोकांच्याकडे हे व्हिसा किंवा इतर जे काही immigration चे डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स नाही, त्यांच्याबद्दल क्वेश्चन मार्क आहे. मग अशा प्रकारचं इलिगल जाणं हे योग्य आहे का? एक प्रकारे ज्यांना घुसखोर म्हटलं जातं ते योग्य आहे का? बांगलादेशी घुसखोर म्हटलं की आपल्या देशाच्या केंद्र सरकारपासून तर शाखा शाखांपर्यंत, मला कसल्या शाखा म्हणायच्या आहे हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. शाखा शाखांपर्यंत हे कशा प्रकारे घुसखोरी होते असा एकदम आवाज निघतो, त्यांच्या विरुद्ध एक प्रकारे आवाज उठवला जातो. मग तो बांगलादेशी सैफ अली खानवर हल्ला करणारा असू दे की कुठलाही असू दे, एक आवाज उठतो. मग आज त्याच प्रकारे भारतीयांच्या बाबतीतही होणार नाही का अमेरिकेत? माझं म्हणणं एवढं आहे की ज्या प्रकारे सन्स ऑफ सॉइल थिअरीला मी विरोध करतो, त्याच प्रकारे जर कोणी इलिगली दुसऱ्या देशात वास्तव्य करत असतील तर तो त्या देशाचा अधिकार आहे की आपल्या देशातील घुसखोरांना त्यांनी वेचून वेचून त्यांच्या मायदेशी परत पाठवावं. आता हावडी मोदी म्हणून नाचणाऱ्या लोकांना आवडेल हा एक माझा प्रश्न आहे, कारण 7 लाख ही जी मी तुम्हाला संख्या सांगितली ही फार मोठी आहे.
ओव्हरऑल मला असं वाटतंय की आपण जरा पूर्ण आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जरी अभ्यास केला तरी अरब इस्रायल संघर्ष असू दे किंवा देशात जगात इतर ठिकाणी चालणारे संघर्ष असू दे, प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारच्या निर्वासितांची संख्या ही काही लाखांच्या घरात असते. आपल्याकडे आपण निर्वासित हा शब्द अगदी 1947 पासून सोसत आहोत, भोगत आहोत. आपल्याकडे पहिले सिंधी लोक आले, त्यांना आजही अनेक ठिकाणी निर्वासित हा शब्द वापरला जातो. माझ्या दृष्टीने तो अयोग्य आहे, पण ही फॅक्ट आहे. ते आपला पाकिस्तानमधलं ते आपलं सर्वस्व सोडून ते आले, भारतात आले, त्यांना देशाने सामावून घेतलं. पुढे 71ला बांगलादेशी आले, आजही बांगलादेशी येत आहेतच. त्याच्यानंतर म्यानमारमधले रोहिंग्या, त्यांच्याबद्दलही आवाज उठतो. मुळात असं आहे की तुम्ही जर का मानव आहात, कधी कधी मग हा केवळ देशांच्या मर्यादेत राहणारा हा प्रश्न न घेता मी मानवतेच्या लेव्हलला जातो. तुम्ही मानव आहात, कोणी पण कोणत्या देशात आहात माहिती नाही, किंवा तुम्ही त्या देशातून दुसरीकडे गेला आणि आता तुम्हाला परत पाठवायचं आहे, तुम्ही तिथे राहिला 10-20 वर्ष तरी पण तुम्हाला परत पाठवायचं आहे, हे योग्य आहे? हे मानवतेला धरून आहे? अनेक जागा अशा आहेत, म्हणजे त्यातलाच एक गमतीदार प्रसंग, एक तर गमतीदार गोष्ट तर अशी आहे की मला वाटतं एका इंग्रजी पोएटच्या भावानी असं सांगितलं, नावाजलेलं इंग्लिश पोएट आहे, त्यांनी असं सांगितलं, असं करा की तुम्ही मला एक सर्व देशांनी मिळून एखादी जागा द्या आणि तिथे मी केवळ या निर्वासित लोकांच्या करता एक देश उभारतो. एक मोठी अशी कॉलनी आपण उभारूया, ती देशासारखी आपण मोठी करूया, विकसित करूया. याचं कारण पूर्ण जगाचा जर का आपण अनुभव घेतला, पर्टिक्युलरली अरब इस्रायलमधले जे युरोपात जाणारे आहेत किंवा आफ्रिकेतनं अमेरिकेत येणारे आहेत, मेक्सिकोतून अमेरिकेत येणारे आहे, हे असे इतकी मोठी संख्या आहे. या बाबतीत एकतर आपल्या सीमा तुम्ही अतिशय कडक करा आणि पाठवा वापस, काही हरकत नाही. याचं कारण असं आहे, हा एक प्रश्न मला नेहमी विचारला जाऊ शकतो, मग तुम्हाला बांगलादेशी चालतील का? बरोबर आहे. त्यामुळे हा एक प्रश्न. पण हा जेव्हा आपण मान्य करतो तेव्हाच जे लीगली गेलेले आहेत, ज्यांच्याकडे ते डॉक्युमेंट्स आहेत, त्यांना त्रास होऊ नये याची पण काळजी सरकारने घेतली पाहिजे. नाहीतर ओल्याबरोबर सुक, सुक्याबरोबर ओलं जळतं, अशा प्रकारे त्यांनाही त्रास व्हायला नको. मुळात एक अनुभव असा आहे की सन्स ऑफ सॉइल थिअरी वापरणारे, मग अगदी तो नाझीपासूनचा अनुभव आहे आणि आत्ताचा देशातला, आपल्या देशातला सुद्धा अनुभव आहे. कोणाच्या घरात जेव्हा बीफ सापड आहे की नाही या संशयावरून एखाद्याचा खून केला जातो, अशा प्रकारच्या घटना, तुम्ही इलिगल आहात असं म्हणून एखादा मॉब येऊ शकतो. मला असं वाटतं याच्यावर सुद्धा एक प्रकारे कंट्रोल केला पाहिजे. एक आनंदाची गोष्ट ज्याच्याकरता One must give compliments to American judiciary particularly. अमेरिकेमध्ये एक फार चांगला नियम असा आहे की तुम्ही अमेरिकेच्या भूमीवर जन्माला आलेले आहात म्हणजे तुम्ही बॉर्न अमेरिकन सिटीझन आहात. आल्या आल्या donald trump यांनी हा कायदा रद्द केला. आता मुळात जी अमेरिकन एकूण सिस्टीम आहे कायद्याची ती इतकी सहजगत्या बदलता बदलता योगी येणे शक्य नाहीये. ते गेलं कोर्टात आणि कोर्टाने लगेच त्याला स्टे दिलेला आहे. माझ्या दृष्टीने 14 दिवसांचा काहीतरी स्टे आहे. त्याच्यानंतर ते पुन्हा आर्ग्युमेंट होईल आणि पुन्हा त्याच्यानंतर ते कदाचित सिनेटला जाईल. म्हणजे एक प्रकारे ते अनेक हर्डल्स पार करत donald trump हा आपला कायदा पास करू शकतील. ते तेवढं सोपं नाहीये आणि हीच अमेरिकेच्या लोकशाहीची फार चांगली गोष्ट आहे की सहजगत्या केवळ ते निवडून आलेले आहेत किंवा केवळ त्यांच्याकडे मेजॉरिटी आहे, मेजॉरिटी is the law, या प्रकारे अमेरिकन डेमोक्रसी चालत नाही. तर बऱ्याच प्रमाणात कायदे मंडळ, that is Senate, judiciary याला तिथे से आहे. मला याच बरोबर ज्या एकमेव मुद्द्यावर मी जरा जास्त कॉन्सन्ट्रेट करत आहे ते म्हणजे जेवढं मी अमेरिका फर्स्ट याच्याबद्दल सांगितलं तेवढंच मला आता सांगायचं की 54 लाख भारतीय, त्यातनं कमला हॅरिस सारखी भारतीय वंशाची तिथे उपाध्यक्षा होती. अशा अवस्थेत जेव्हा काही नियम, जेव्हा काही कायदे करून भारतीय घुसखोरांना सुद्धा हटवा किंवा भारतीयांना तिथे आलेल्यांना ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही त्यांना घुसखोर बनवून पाठवलं जाईल, त्यावेळेला भारतीय सरकारची रिॲक्शन काय राहील? त्यातनं मोदींना donald trump यांच्या स्वेरिंग इनचं इन्व्हाइट मिळालेलं नाही, त्याबद्दल सोशल मीडियावर, मीडियामध्ये बऱ्याच प्रमाणात वाद रंगलेला होता. ठीक आहे, आपण याही मुद्द्यावर थोडंसं दुर्लक्ष करूया. आपण सध्याच्या केवळ त्यांनी आल्या आल्या जे वादग्रस्त मुद्दे घेतले त्यांच्याकडे जाऊया. आणि तो मुद्दा असा हाच की मुळात बेकायदेशीर लोकांना काढा, जरूर काढा, पुन्हा एक सांगतोय, जरूर काढा बेकायदेशीर लोकांना, पण ते काढताना कुठेही कायदेशीररित्या अमेरिकेत राहिलेल्या लोकांना त्रास कुठलाही होणार नाही याची काळजी घ्यावी, इतकीच अपेक्षा.